महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लाडिवलीत श्रद्धेचा महापर्व,भाऊ बैलमारे यांच्या पुढाकाराने भव्य सत्यनारायण पूजा. सालाबादप्रमाणे यंदाही भक्तिमय वातावरणात लाडिवली ग्रामस्थांचे सामूहिक दर्शन. karjat तालुक्यातील लाडिवली गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तीचा सोहळा अनुभवायला मिळाला. सामाजिक कार्यकर्ते श्री भाऊ राजाराम बैलमारे यांच्या पुढाकाराने जाखमाता देवी मंदिर परिसरात मोठ्या भक्तिभावाने सत्यनारायणाची पूजा पार पडली. या पूजेसाठी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांनी मनोभावे दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला. सालोनसाल चालत आलेल्या या परंपरेला भाऊ बैलमारे यांनी आपल्या सेवाभावी वृत्तीने अधिक बळ दिलेलं आहे. पूजाविधी, मंत्रोच्चार आणि भक्तांच्या गजरात संपूर्ण परिसर पवित्रतेने भरलेला दिसत होता. अशा भक्तिभावाची परंपरा पुढे चालावी अशीच ग्रामस्थांची भावना व्यक्त झाली. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.